राम राम मंडळी, वडकीच्या हिंदकेसरी मैदानाचा थरार आता जबरदस्त रंगाय चाललाय. म्हणजे गटाच्या लढतीमध्येच अंगावर काटा यायला लागलाय. म्हणजे विचार करा, सेमीफायनलच्या लढती आहेत त्या अगदी घासून आणि ठासून होणार आहे, त्या नाद खुळा होणार आहे त्या मित्रांनो. त्याच्यामुळेच फायनलची चुरस तर अजून मजेदार होणार आहे. नक्कीच आजचा हा हिंदकेसरीचा मान सन्मान पटकवण्यासाठी अगदी कसून आणि ठासून आलेत सगळी मित्रांनो. नुकतेच झालेल्या काही गटामध्ये mathur असेल आणि चिमणी असेल, नाद खुळा नाद खुळा पळाली गाडी. म्हणजे तुम्हाला सांगतो की असलं स्पीड आहे गाडीला. मागच्या वर्षीचा हिंदकेसरीचा मानकरी होता त्याच मैदानातला mathur आणि त्याच्या जोडीला तेवढ्याच ताकदीचा, तेवढ्याच म्हणतात ना रगाचा बैल आहे ती म्हणजे चिमण्या. त्यामुळे आज नक्कीच गाडीचा ताव बघण्यासारखाच होता. त्यानंतर मित्रांनो आपल्या सगळ्यांचा लाडका द्वेदशम हिंदकेसरी bakasur आणि त्याच्या जोडीला आपण पायरा सांगितला होता sarja टेन टेन, पण सगळे गणित झाले फेल. पुन्हा एकदा पडला धप्पा आणि घरचा साज महाराज आणि bakasur पळाले आणि जबरदस्त गाडी पळाली. खऱ्या अर्थानं 13 नंबर गटामध्ये एवढ्या ताकदीनं गाडी पळाली म्हणजे नक्कीच आज ताव त्यांचा चांगला आहे. दुसऱ्या फेऱ्याला bakasur अजून वाढून चालेल आणि महाराजांनी बकाची गाडीसुद्धा एक तेवढ्याच ताकदीनं वर चढ होईल, त्यात का वाद नाही मित्रांनो. तेवढीच गोटचा sarja असेल आणि चिक्याची गाडी पण तेवढ्या ताकदीनंच पळाली. म्हणजे खऱ्या अर्थानं विचार केला तर जेवढ्या गाड्या पळाल्या आत्तापर्यंत सगळ्या टॉप क्लासच पळाल्या त्या, म्हणजे नक्कीच सेमीच्या लढती अगदी रंगणार आहेत आणि अगदी म्हणजे म्हणतो ना धुरळा करणार आहे त्या. खऱ्या अर्थानं आपण जर म्हटलं की bakasur आणि महाराज हा पायरा कुठेही वाटत नव्हता होईल आणि म्हणजे घरचा साथ जरी असला तरी आपण वेगळ्याच आपण गणितं मांडत होतो. ती सगळी गणितं फेल करून मामाने धप्पा दिला आणि नुसता धप्पा नाही दिला तर चांगला म्हणतात ना प्रकारे गट पास करून सेमीसाठी सुद्धा पात्रता मिळवली. आता हाच जो सेमीचा प्रवास आहे तो फायनलपर्यंत जावा आणि हिंद केसरीचा गोलाल बाक्या डाऊन आणि महाराजांना स्वतःच्या नावावर करून घ्यावा अशी एक मनापासून इच्छा नक्कीच वाटते. तेवढीच इच्छा mathur असेल चिमण्याच्या बाबतीत, तेवढीच गोड sarja आणि जो चिक्या गाडी पळाली ती सुद्धा आहे. इतरही जेवढी गाडी पळाली म्हणजे हे सांगू शकत नाही आपण. हा म्हणतात ना की हा बैलगाडा खेळ हा एक अनिश्चिततेचा खेळ आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये कोणतंही फिक्स नसतं, कधीही काही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं आणि तसंच आजच्या मैदानामध्ये सुद्धा बघायला मिळू शकतं, कारण हे बैलगाडा क्षेत्र आहे. त्यामुळे बघूया काय होते, पण मजा आली एकंदरीत हा मैदानाचा थरार अनुभवताना आतापर्यंत येते या. आता अजून रंगत वाढत जाणार आहे, त्यामुळं सेमीफायनलच्या लढतीसाठी तयार राहा आणि त्यानंतर आपण सपशेल व्हिडिओ करून बोलूया. तोपर्यंत राम राम.